शुभ संध्याकाळ सगळ्यांना. छान असं मस्त आभळ आलंय. पाऊस घ्यायला थोडासा पाऊस पण आलता, पाऊस बंद झाला आता. आणि आता पण असं वाटतंय की येईल पाऊस, कारण का आभाळ तितकंच आलं या. आणि स्वयंपाक चालू आहे, शेंग घातली शिजाय. का रं? तिकडच्या घरात काय गेलं बघ बरं.
का रे दादू चालला?
दरवाजा घ्या, अभ्यास बिभ्यास करा, उद्या पालखीला जायचंय म्हणल्यावर.
अभ्यास मम्मी काय तवा इंग्रजीचा होता, त्यातलं काय दोन तीन प्रश्न आले तुला.
आणि भाजी शिजाय घातली, भाकरी व्हायच्यात, पण आता भाजी शिजाय घातली म्हणल्यावर काय करायचं, तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढा.
काय केलं आज? शेंग केली या शेवग्याची.
आज बऱ्याच दिवसातून शेवग्याची शेंग केली आणि माणसाने शेवग्याची शेंग आठवड्यात एकदा खावीच,
का?
कशामुळं?
आयुर्वेदिक असते शेवग्याची शेंग.
पण नसल्या कुठली खायची?
आपल्या झाडाच्या, आमच्या झाडाच्या शेंगा संपल्यात आता.
आता आपल्या झाडाच्या वाळून बसले की.
आता आपण किती वेळ खायचो?
अगं शेवग्याच्या पाल्याची भाजी करतात.
हो माहिती आहे की तुम्हाला एकदा त्यांनी नव्हती वेळ करून दिली, आठवतंय का की कवळ्या कवळ्या पानं आणली होती इथल्या शेवग्याची, इथं ताटवा
आई,
ते हा मेथीच्या भाजी गत लागते.
होता तेव्हा मेथीच्या भाजी वगैरे. छी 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 छी. छान असतं.
पप्पांनी
हो पप्पांनी तुझ्या विचार की आजीला.
पप्पांनी करून दिली ती.
हो पप्पा म्हणलं तुम्हाला माहित नाही, आपण ती शेवग्याच्या भाजी पण खाते. ती लय कवळी कवळी पानं आणली होती पप्पांनी, ती धुतली, आधी धुतली, परत चिरली, लसणाची फोडणी देऊन केली ती आहे ना त्या, आठवतंय का?
हम्म.
ए करा रे एकदा.
त्याला काय झालं मग, त्याला पालवी फुटली.
आता लय शेंगा, आता मस्त फुलं आणि हे शेंगा येत्याल.
उद्या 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 करा, उद्या उद्या
आता
हो का?
सकाळ.
मग भाज्याच भाज्या खाऊन कटाळा येईल.
आता आपल्या रानातलंच नको नको होईल माळव, त्याच्यामुळं माळव्याची नाही गरज आता.
हम्म.
उगं गेल्या वर्षी पाऊस नव्हता म्हणून.
ही बनसुड्याच्या आत्याच्यात आणलंय.
हो शेवग्याची शेंग आहे लागली शिजायला.
आणि त्यांच्यात असली शेंग भारी कराय, इतकी भारी
गावरान शेव असल्या शेंग असल्या का हाय एवढी अशी एवढी एवढीच येत नाही.
आणि लईच भाजी भारी लागते त्या शेंगाची.
आमच्या तर लय शेवग्याला बारीक शेंग आहेत है ना, <laughs> लांब शेंगच नाही, छान अशी.
हम्म. ते कुठनं बी तयार केलं तर मी लई लांबनं इथले शेवग्याचं सगळ्याकडं शेवगच लावलं होतं मी.
मम्मी निघ बघ.
सगळं काढलं,
सगळं निघला तर राहिला एकच.
तेवढाच लय झाला आपल्याला. रोज खाल्लं तर शेंगा सरत नाही, कुणी नेतं शेंगा असल्या आम्ही कोणाला नाही म्हणतो.
हम्म.
काय त्याला एवढं रोज कोण शेंग खात नाही, पण आठवड्यात नाही एकदा खावी.
ह्या इकडं तर लई मोठं होतं दोन.
हा ती काढलं कधी व
ती टँक करायला टायमाला.
त्या टायमिंगला त्यांनी सगळं साफ केलं, नाही तर कसली घाण होती तिथं
हम्म.
तालीला. छान स्वयंपाक चाललाय. सगळ्यांना या सगळेजण शेवग्या शेंग खायला. अजून भाकरी व्हायच्यात मस्तपैकी.
आणि पाऊस आलाय, वातावरण व्हायच ठीक झालं.
वातावरण सुरू झाले नाही आता आपल्याला सांगितलंय पाऊस, चक्रीवादळ हे सांगितलंय महाराष्ट्रात कुठं पण पडणार आहे पाऊस, त्याच्यामुळं
नाही नाही, ते 4 तारखेला सांगितलं होतं.
4 तारीख झाली की आज 5 आहे.
नाही, आज 6 तारीख आहे.
आणि मग होऊन गेली आता.
नाही, पण पाऊस सांगितलाय ना आता, हत्ती नक्षत्र हत्तीचं निघलंय.
हातीन पाडतो भीती.
हा, मला वाटतं काल परवाच निघलाय हत्ती.
हिथं नाही हत्ती निघला तरी तिकडं कोकणात तिकडं पाऊस लय पडतो.
पण आपल्याला लागला की आजपासून झाला की सुरू, वयाला लागला की आता.
ते आपल्याला वसाडा येतात.
नाही, पालखी पुढे गेल्यावर पण येतात आणि कसं
आणि कसं पालखीतल्या माणसाचं लय हाल होते, त्यामुळे पाऊस या दिसतो.
जशी पालखी पुढे जाईल तसं मागं येतो वाटतं, असं म्हणते ती बरं का, मला नाही माहिती.
हा हा, पुढं गेली का नाही इथनं आपण.
आता कसं आम्ही तर त्यांच्या व्हिडिओ रोज सगळ्यांचं पण पालखीत पाऊस तर कुठं ती म्हणली नाहीत अजून कुठं पडतोय म्हणून, इकडं पण नाही तर कुठं पडत असेल कुठं नाही. प्रत्येक गावागणी आता पावसाळा सुरू झालाय म्हणल्यावर पाऊस काय कुठं पण पडणार.
हम्म. कसं आहे, पाऊस तर पाहिजे महत्वाचा.
अण्णा या की रा.
सगळा पाऊस आहे तर.
ज्ञानू खाली बस, उभा का राहिली या?
असंच.
असंच नाही, इथं कसं चाललंय तुला सांगितलेलं कळा ना, हिडीव काढतोय आम्ही.
जर व्हिडिओ धरा ना काहीच होईना मग माझा हात गुत्त्यात, मग मला कामच काय करायचं नाही.
हम्म.
राहू दे आता, झालाय आता व्हिडिओ संपलाय.
दिकी.
छान असं इकडचं एक दरवाजा लावूनच आहे, दार नाही उघडलं, इकडचं उघडलंय. मी बसली आपली सरपणाला टेकून, आत्या बसल्या तिकडं. कसं पाऊस पडल्यावर थोडं गार लागतं बाहेर पण.
हम्म.
बाहेरचं काम सगळं आवरून आलो आता. आता करायच्या भाकरी. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री. आणि रातच्या कुणाला पटला हिडीव कुणाला नाही सांगा.
सगळ्यांना पटला.
सगळ्यांना पटला का? कमेंट केलत्या का?
केलते की.
होय.
सासूबाई चांगलं सांगतात म्हणल्या ज्ञान तुमच्या. मी म्हटलं हो, मग काय जुनं <laughs> काय तर.
सांगावं लागतं जेवढं आपल्याला माहिती जेवढं येतं तेवढं सांगायचं. गोष्टी ध्यानात येते त्या कवा ध्यानात येते त्या कधीतरी तेवढ्या सांगायचे. आपल्या काय असन ते तुमच्या पुढं मांडायचं, काय असन ते तुम्हाला पटतंय न पटतंय सांगा.
मग काय तर. हा, सांगत जा कमेंट करून चुकलं वाकलं.
हा, चुकलं वाकलं तुम्हीच कमेंट करून सांगणार. सगळी आपली युट्यूब फॅमिली, युट्यूब फॅमिली सगळी आपलीच आपलीच की.
सांगतात की आपलीच आहे नाही तर काय.
हा, चुकवाक काढते ती काय सांगणार ती.
असू द्या, असतात काय तशी काय अशी काय लय नाही ध्यान द्यायचं. हा.
मग तो का आता मग ती काय कसं ती बी आपलीच आहे ती.
<laughs>
जरी वाईट कमेंट केल्या तरी आपलीच आहे ती, कारण वाईट करणार बी पाहिजे, चांगली करणार बी पाहिजे कमेंट. कसं असतं सगळीच म्हणजे लय सगळीच चांगलं म्हणणार नाही असं आहे ती अशी जगात कुठं आहे का?
सगळीच पाहिजेत. नाही,
शेजारी जरी आपल्या घर आसपास असली तरी निमी असली निमी तसली असते तीच की.
असू द्या, जाऊ द्या, त्यांचं काय तेव्हा, जाऊ द्या.
हा, असून द्या.
अरे कसा वाटला व्हिडिओ सांगा हा, आणि बाय सगळ्यांना.
चुक वाक सांगा. हम्म.